आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज जागतिक वनीकरण दिवस म्हणजे जास्तीत जास्त झाडं लावायची, वने लावायची आणि जे झाडं आहेत, जे वृक्ष आहेत त्याचं संवर्धन करायचं, हा याचं आठवण करून देण्यासाठी आजचा दिवस
विशेष महत्त्वाचा आहे. आजचा हा एपिसोड सांगण्याचं कारण असं की दिग्रस शहराच्या मुख्य मार्गावर असलेली ही जी झाडं आहेत जुन्या बसस्टँड परिसरातील, हे झाड तत्कालीन वनमंत्री आणि दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते नानाभाऊ एंबडवार, त्यांच्या हस्ते या झाडाचं लागवण करण्यात आली असे जाणकार सांगतात. त्याचप्रमाणे नाट्यगृहापुढील हे झाड देखील, लिंबाचं झाड देखील याच महत्त्वाचं आहे. याच पद्धतीचे 2-3 झाडं विश्रामगृहापुढे देखील आहे. त्यांचं वय अंदाजे म्हणजे या एकूण झाडाचे वय 50 ते 60 वर्षाची जवळपास सरासरी आहेत.
महत्वाचा विषय असा, आजचा नेपाल. नेपाल एक हिमालयाच्या कुशीत वसलेला एक सुंदरस छोटासा देश आहे. या ठिकाणी हिरवळीनं दाटलेले रांगच रांग आहे, पर्वतरांग आहे. असे असताना देखील त्या ठिकाणी वृक्षाचं संरक्षण कसं केलं जातं याचा एक उदाहरण नुकतंच आम्हाला आमचे मित्र होते ते फिरायला गेले होते नेपाळच्या पोखरा या ठिकाणी. एक त्यांनी असं ठिकाण पाहिलं, मुख्य वर्दळीचं ठिकाण आहे, जंगलाने व्यापलेला पूर्ण तो देश असला, वनराईची भरभराटी असली तरी पण वृक्षाचं संरक्षण कसं केलं जातं याचं उदाहरण त्या ठिकाणी आहे पोखरामध्ये. आपण ही जे दोन झाडं पाहतात दिग्रसच्या विश्रामगृहासमोरील म्हणजे प्रशासकीय भवनाच्या समोरील हे दोन झाडं आहेत. काही दिवसाने या ठिकाणाहून राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे. सध्या ही वन वे आहे या ठिकाणी. ही झाडं रस्त्याच्या अगदी मधोमध येतात. पोखरा नाही असंच काही चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. मुख्य रस्त्यावर झाडं असताना, वनराईची दाटी असताना, पर्वतरांगा असताना देखील त्या झाडाचं जतन मुख्य मार्गावर करण्यात आलं होतं. दिग्रसमध्ये येत्या काही दिवसात राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू होणार आहे शहराच्या मध्यभागात. यामागील हाच हेतू की ही जे झाडं आहेत ही निदान 50 ते 60 वर्षाची असतील.
पोखरामध्ये ज्याप्रमाणे मुख्य रस्त्यावर असलेली झाडं संगोपन करण्यात आली, त्याप्रमाणे जर दिग्रसमध्ये म्हणा किंवा आपल्या भारतामध्येही ठिकठिकाणी असलेली ही मुख्य रस्त्यावरची झाडं आहे त्यालाही जपणे गरजेचे आहे. कारण की या झाडाला मोठं होण्याकरता 40 ते 60 वर्ष लागली, कापण्याला मात्र 4 तासही लागणार नाही. जागतिक वनीकरण दिवसाच्या माध्यमातून आम्ही हा संदेश आमच्या एपिसोडच्या माध्यमातून देऊ इच्छितो की याचंही संगोपन होणे गरजेचे आहे. अशी झाडं न कापता त्याला एक व्यवस्थित व्यवस्थापन करून जर आहे तशाच पद्धतीत राहू दिली तर खऱ्या अर्थानं जागतिक वनीकरण दिवस जो आपण साजरा करतो या दृष्टिकोनातून, या माध्यमातून अत्यंत महत्वाचा असेल असं आम्हाला वाटते.
पर्यावरणाच्या दृष्टीने या वृक्षांचं अत्यंत महत्त्व आहे. विकासाच्या नावावर ही झाडं कापली जातील की राहू दिले जातील हे येत्या काळात आपल्याला कळेलच.
आमचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन अवश्य दाबा. नमस्कार.